रात्रीच्या सुमारास येवला शहरासह परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. आलेल्या पावसामुळे येवला शहरातील हुडको वसाहतीत अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अक्षरशः नागरिकांचे संसार उपयोगी वस्तू या पाण्यामध्ये भिजून गेल्याने घरामध्ये गुडघ्यावर पाणी असल्याने अक्षरशः रात्र पाण्यात काढण्याची वेळ येथील नागरिकांना आली. गेल्या 10 ते 15 वर्षांपासून सतत या वसाहतीत काही घरांमध्ये पाणी शिरत असल्याने येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. तरी शेजारी असलेल्या नाल्याची साफसफाई करावी अशी मागणी वारंवार करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
नाल्यापासून खूप त्रास आहे. आमचे लहान लेकरं आहे, घरात इतकं पाणी घुसतं. आम्हाला 10-15 वर्ष झाले इथं माझी मला लग्न होऊन, पण तसाच पाण्याचा त्रास आहे सतत. आता लहान मुलं घेऊन आम्ही कसं राहायचं, जेवायचं कसं? आम्हाला बसायला झोपायला अजिबात जागा नाही. प्रशासन नगरपालिकेचे कोणतीच व्यक्ती इथं आलेली नाही आणि कुणी बघितलंसुद्धा नाही इथं येऊन. आमच्या घरात इतकं पाणी डबडब करतं आहे, कुणी इकडे येतसुद्धा नाही, बघत नाही. फक्त येता फक्त मतं घ्यायच्या वेळेस, नंतर कुणी चक्करसुद्धा मारत नाही. काय परिस्थिती आहे काय नाही. नाल्याचं काम पण सगळं दुरुस्त चुकीचं करून ठेवले.
नाले सफाई नाही, काही नाही. ढापे काढायला सांगितले तर म्हणतात 300 रुपये द्या, यांना पगार द्या, वरून 300 रुपये द्या. सरकारकडून पगार मिळतो, परत गोरगरिबांकडून 300-300 रुपये घ्यायचे. आम्ही काय फास घेऊन लटकायचं का? एवढं करून परत 8-8 तास मोटारी लावायच्या, परत ते लाईट बिलवाले आमच्याकडे येतात, लाईट बिल भरा. कुठून काय आमच्या काय घरी एवढी धाबळ आहे का? आम्ही काय गव्हर्नमेंट सर्व्हिसदार आहे का? हां, हे सरकार काय कामाचं आहे मग?
आज 15-20 वर्ष झाले. यापूर्वी बी 15-20 वर्षापूर्वी त्याच्या पहिले पण भरपूर पाऊस झालेला आहे या भागामध्ये, येवला शहरात. परंतु नगरपालिकेचे प्रशासन व झावरे साहेब जे सॅनिटरी इन्स्पेक्टर हे आत्ता पावी हुडकोमध्ये आलेले नाही. त्यानंतर आम्ही लोखंडे साहेब यांना फोन करून त्यांना सांगितलं की नगरपालिकेची सगळी टीम इथं तात्काळ पाठवण्यात यावा. त्यानंतर.